नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे ठेवी परत देण्यास टाळाटाळ भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलनाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट संस्था आणि गोरेगाव ग्रामीण बिगर शेती सहकारी पथसंस्था या ठेवीदारांच्या ठेवी परत देण्यास टाळाटाळ करीत असल्याने संबंधित संस्थापक अध्यक्ष चेअरमन मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर एमपीआयडी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा तसेच ठेवीदारांच्या ठेवी त्वरित देण्यात याव्यात या मागणीसाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संस्थापक अध्यक्ष अरुण आंधळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा निबंधक कार्यालय अहिल्यानगर त्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण आलात राजेंद्र लक्ष्मण आवटी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचर्णे निलेश गाडगे यांच्यासह ठेवीदार उपोषणाला बसले आहेत पारनेर तालुक्यातील सेनापती बापट मल्टीस्टेट सोसायटी तसेच गोरेगाव संस्थेचे चेअरमन यांनी संगनमत करून संस्थेला पाठीशी घालून सभासदांना न्याय देणे गरजेचे असताना देखील गेल्या एक वर्षांपासून ठेवीदारांना त्रास दिला आहे कोणत्याही प्रकारच्या ठेवी परत दिल्या जात नसल्याने अखेर ठेवीदारांनी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसलो असल्याची भावना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचारणे यांनी व्यक्त केली आहे यावेळी रामचंद्र गाडगे राजाराम थोरात किशोर झंझाड मीनाक्षी थोरात काळूबाई थोरात यांच्यासह अनेक ठेवीदार उपोषणाला बसले आहेत प्रतिनिधी अझहर सय्यद नगरन्यूज ट्वेंटी फोर अहिल्यानगर अहिल्यानगर येथील उप जिल्हा निबंधक कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी सर्व ठेवीदार उपोषणासाठी बसलेलो आहोत पारनेर तालुक्यातील सेनापती बापट संस्था असेल गोरेश्वर पतसंस्था असेल किंवा वराळ पाटील एक संस्था आहे अशा अनेक पतसंस्था आहेत परंतु काही पतसंस्था ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित सुरू आहेत परंतु काही पतसंस्था डब घ्यायला आलेल्या आहेत कारण ठेवीदारांच्या ठेवी यांनी इतर ठिकाणी वळवलेल्या आहेत त्यामुळे आज ठेवीदारांना या ठिकाणी ठेवी मिळत नाही त्यामुळं आम्ही न्याय मागण्यासाठी जिल्हा सहकारी निबंधक कार्यालय आयल्यानंतर त्यात सर्व ठेवीदार येथे उपोषणाला बसले ये आहेत हे जे ठेवीदार आहेत अनेक वेळा त्या पतसंस्थांमध्ये गेले चक्रा मारल्या परंतु त्यांना अत्यल्प पर म्हणजे अगदी कमी रक्कम दिली जाते आणि त्यामुळं त्यांचे लाखो रुपये असताना सुद्धा त्यांना कोणाचं लग्न असतं कोणी आजारी आहेत कोणाच्या अनेक अड अडचणी असतात परंतु त्यांना त्या ठेवी मिळत नसल्यामुळं त्यांच्या खूप अडचणी झालेल्या आहेत काही लोकांचे वयस्कर लोकांनी अक्षरशः आपल्या वर्षाची कमाई पेन्शन या ठिकाणी घातलेली आहे तर आमची एक ठेवीदारांतर्फे एक विनंती आहे की जिल्हा उपनिबंधक जे जे कार्यालय यांनी जिल्हा तालुक्यातील निबंधक असतील पतसंस्थांचे संचालक असतील अध्यक्ष असतील यांना थणकावून म्हणजे दरडावून सांगून या ठेवीत जास्तीत जास्त कशा लोकांना मिळतील त्यासाठी आजपासून हे आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनातर्फे हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे तरी आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणचे जे, जे जिल्हा उपनिबंधक आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की ठेवेदारांच्या ठेवी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त प्रमाणात कशा मिळतील त्याचे आदेश आपण द्यावेत अन्यथा आम्ही या यानंतर आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा उपोषण करण्याची आमची तयारी आहे तरी आमची इतकीच विनंती आहे की ज्या ठेवी लोकांच्या डुबलेल्या आहेत किंवा ज्या पतसंस्था डुबलेल्या आहेत त्यांनी सरकारने त्यांच्याकडून त्या ठेवी त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करा त्यांच्या ज्या कर्जदार आहेत कर्ज कर्जदारांच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत त्या जप्त करा आणि या ठेवीदारांचे ज्या ठेवी आहेत या तुम्ही द्या इतकीच आमची जिल्हा सहकार निबंधकांकडे विनंती आहे पुन्हा एकदा आम्ही त्यांना आवाहन करतो की आमच्या शिल्लदारांच्या ठेवी लवकरात लवकर द्या नाहीतर आझाद मैदान असो किंवा दिल्लीतील जंतर मंतर या स या सुद्धा आमची उपोषणाची तयारी आहे कारण ज्या मल्टीस्टेट या संस्था आहेत पत्कड्या यांचे सर्व व्यवहार दिल्लीतून सहकार खात्यामार्फत होतात तर त्या ठिकाणी देखील आमची जाण्याची तयारी आहे पुन्हा एकदा आमची विनंती आहे जिल्हा निबंध कार्यालयाकडे या गरिबांच्या ठेवी जास्तीत जास्त प्रमाणात कशा देता येईल आम्ही सगळ्या एकदम द्या असंही आम्ही सांगणार नाही परंतु जास्तीत जास्त प्रमाणात कशा ठेवी देता येईल एवढी आमची त्यांना विनंती आहे धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा